आपल्याकडे अशी एक तरी लाल रंगाची साडी असते, त्यावर आपण कोणता blause matching करू शकतो हे मी या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर नमस्कार मैत्रिणींनो, मी माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर मराठमोळा साज हवा तर साडीशिवाय शोभा नाही असे म्हटले जाते. तर आपण आज या व्हिडिओमध्ये लाल रंगाच्या साडीवर कोणकोणते blause matching होतात हे मी सांगितलेलं आहे. तरी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करायचं आहे, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटणार आहेत. तर लाल रंगाची साडी म्हणजे आपल्याला अगदी छान असं लूक देऊन जाते आणि सर्वांना आवडणार अशी लाल रंगाची साडी असते. तर त्या लाल रंगाच्या साडीवर कोणता blause matching घालायचा हे आपण पाहणार आहोत. तर लाल रंगाची साडी आपल्याला अगदी रॉयल लूक देऊन जाते, ते घातल्यानंतर अगदी छान दिसते. तर पहिला ब्लाऊज आहे तो म्हणजे ग्रीन कलरचा ब्लाऊज. हां, तर इतका छान दिसतो लाल रंगाच्या साडीवर, हे कॉम्बिनेशन अगदी छान आहे. तुम्ही हे असे रेडीमेड ब्लाऊज घेऊ शकता किंवा मग शिवून जरी घेतले तरी चालेल. जे ह्या नेकला अशी डिझाईन असलेले आणि स्लीव्जलाही अगदी छान दिसतात. आणि 2 नंबरचा ब्लाऊज तो म्हणजे गोल्डन ब्लाऊज. गोल्डन ब्लाऊज हा सगळ्यांच्याकडेच असतो आणि तो सर्वच साड्यांवर बहुतांश मॅच होतो, पण लाल रंगाच्या साडीवर हा गोल्डन ब्लाऊजचे कॉम्बिनेशन आहे ते अगदी छान दिसतं. तुम्ही तो ब्लाऊज फुल स्लीवचा घालू शकता, म्हणजे आपल्या साडीला अगदी छान असं रिच लुक येऊ शकतं. 3 नंबरचा ब्लाऊज आहे तो म्हणजे नेव्ही ब्ल्यू कलरचा. नेव्ही ब्ल्यू रंगाचा ब्लाऊज खूप म्हणजे खूप आकर्षक दिसतो, तो अगदी आपल्याला छान असं रिच लुक देऊन जातो. आणि रेड आणि ब्ल्यू कलरचं कॉम्बिनेशन बहुतांश खूप छान दिसतं. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिल्याप्रमाणे अगदी छान दिसत आहे. जुनी जरी साडी असेल ना तरी आपण छान असा त्याला टचअप देऊ शकतो. तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मस्त अशी जुनी साडी असेल आणि त्याला फुल स्लीवच्या किंवा हाफ स्लीवचे जरी नेव्ही ब्ल्यू कलरचा ब्लाऊज असेल तरी अगदी छान असा दिसतो. तर आता 4 नंबरचा ब्लाऊज आहे तो म्हणजे ब्लॅक कलरचा. तर ब्लॅक कलरचा ब्लाऊज पण आपल्याकडे असतोच, तर तोही आपण रेड रंगाच्या साडीवर घालू शकतो. त्याचंही कॉम्बिनेशन अगदी छान दिसतं. तुम्ही असे फुल स्लीवचे, हाफ स्लीवचे, पफचे ब्लाऊज शिवून घेऊ शकता. तर पाचवा कलर आहे तो म्हणजे येलो कलरचा ब्लाऊज. येलो कलर आणि रेड कलरचं जे कॉम्बिनेशन आहे ना ते अगदी अप्रतिम आहे. तर तुम्ही हे अशा पफच्या बाह्या शिवून घेऊ शकता किंवा मग असे ब्लाऊजच्या स्लीव्जवर डिझाईन असलेले ब्लाऊज शिवून घेऊ शकता. तर बघा, सेलिब्रिटी देखील असं कॉन्ट्रास्ट मॅचिंग करतात, तर अगदी आपल्याला नेहमीपेक्षाही अगदी छान असं लुक ह्या ब्लाऊजनं येतं. आणि येलो कलरचा ब्लाऊज अगदी रेड साडीवर इतका छान दिसतो. लग्न सराई असू द्या किंवा असं थोडंसं काही छोटं मोठं फंक्शन असू द्या, येल्लो आणि रेड कलरचं जर कॉम्बिनेशन करून तुम्ही गेला कुठे तर तुम्हाला तुमच्याकडे सगळ्यांच्या नजरा आकर्षक करून घेणार आहेत. तर बघा मस्त असा ब्लाऊज दिसतो हा. तर तुम्ही हे कॉम्बिनेशन नक्की करून पहा, अगदी छान दिसेल. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारचं जी बेल